कमीत कमी श्रमात मिळणारे जास्त पैसे, सहज मिळणारे व्यसनांचं साहित्य, पालकांचं दुर्लक्ष आणि पोलिसांचंही अवैध धंद्यांना असलेलं अभय इत्यादी कारणांमुळे किशोरवयीन मुलांमध्ये व्यसनाधीनता वाढताना दिसते. ही किशोरवयीन मुलं गांजा, व्हाईटनर, दारू, मटका तर काही जण अक्षरशः पेट्रोलची नशा करताना दिसून येत आहेत. शिरोळ परिसरातही व्यसनाधीन होऊन पुढे गुन्हेगारीत उतरणाऱ्या तरुणाईची संख्या अधिक आहे. त्यामुळे शिरोळ शहर विविध सामाजिक राजकीय संघटनांच्या वतीनं अवैध व्यवसाय बंद करावे यासाठी पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. दरम्यान शिरोळ परिसरातील युवकांच्या किरकोळ कारणावरून मारामारी झाली आणि एकाला आपला जीव गमवावा लागला. अठरा ते बावीस वर्षापर्यंतची ही मुलं अशा या शेवटच्या थरापर्यंत जाऊन टोकाची भूमिका कशी घेतात याला कारण शिरोळसारख्या शांततेच्या शहरात गांजा, अफीम यासारख्या अंमली पदार्थांच्या आहारी जाऊन नशा करत असलेले युवक आढळून येत आहेत. खुनाची घटना बघता मागील वर्षी घडलेल्या गोष्टीची आठवण होते. एका पोलीस वाहनावर दगड मारणे, अनेक दुचाकींचं नुकसान करणे, पोलिसांना शिवीगाळ करणे आणि आता झालेली खुनाची घटना म्हणजे पोलिसांना टीप देते म्हणून खून गेला अशी चर्चा शिरोळ शहरातील नागरिकांच्या मध्ये चालू आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यातील मटका, जुगार, अवैध असे धंदे बंद करण्या करावेत असं सांगितलं. त्याप्रमाणे ते उघडउघड बंद झाले, पण बंद दाराआड सर्व अवैध धंदे तालुक्यातील खेड्यापाड्यातील टाकवडे, नांदणी, हरोली येथील वाड्या वस्त्यांमधील शेतात राजरोसपणे सुरू आहेत. जनतेच्या तक्रारीचं स्वतंत्र हेल्पलाईन चौकशीचे केंद्र स्थापना केली, पण तक्रार द्याव्यात तर नागरिक घाबरत आहेत. या सर्व गोष्टींमुळे सामान्य नागरिकांचं जीवन असुरक्षित झालं आहे. महिन्याभरापूर्वी दलित सेनेचे कोल्हापूर अध्यक्ष श्रीकांत शिंगाई आणि तालुकाध्यक्ष किरण जगताप यांनी शिरोळ पोलीस प्रमुखांना मटका, जुगार, चक्री, अवैध दारू, वाहतूक, गांजा व अंमली पदार्थांचा साठा व विक्री यावरती कारवाई करावी असं निवेदन पोलीस प्रमुख शिवाजीराव गायकवाड यांना दिलं होतं. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटना शिरोळचे प्रमुख सचिन सूर्यवंशी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी अंमली पदार्थांवर कठोर निर्बंध आणून त्यांची सर्व पाळंमुळं उखडून टाकावीत, तसेच युवकांच्या मनावर कायद्याची भीती राहावी यासाठी कठोर पावलं पोलीस प्रशासनानं उचलावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तसेच आंदोलन अंकुश संघटना शिरोळ यांच्या वतीनं शिरोळमध्ये झालेल्या खुनाला अंमली पदार्थ जबाबदार असून जिल्हास्तरावरून अंमली पदार्थ रॅकेटची चौकशी होण्याबाबत निवेदन दहा जून दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलं. शिरोळ शहरातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक संघटना यांनी एकत्रितपणे येऊन अशा घडणाऱ्या गोष्टींवरती विचार करावा असं शिरोळमधील सर्व नागरिकांच्यामधून भावना व्यक्त होत आहेत. Marathi S News साठी शिरोळहून दिलीप कोळी.